1 एप्रिलपासून बदलणार पेंशन संदर्भातील महत्त्वाचा नियम, तर कोणाचा होणार फायदा? नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. केंद्र सरकारने नुकतीच केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी युनिफाईड पेन्शन स्कीम सुरू केली आहे. ही योजना 1 एप्रिल 2025पासून लागू होणार आहे. सदरील स्कीमचा उद्देश सेवानिवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना आर्थिक सुरक्षा पुरवणे हा आहे. UPS स्कीममध्ये जुनी पेन्शन स्कीम आणि राष्ट्रीय पेन्शन प्रणाली या दोन्ही योजनांचे फायदे एकत्रित करण्यात आले आहेत. यामुळे कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर निश्चित पेन्शन मिळेल, ज्यामुळे त्यांना आर्थिक समस्या येणार नाहीत. युनिफाईड पेन्शन स्कीमचे मुख्य फायदे: सेवानिवृत्तीपूर्वीच्या 12 महिन्यांच्या सरासरी पगाराच्या 50% रक्कम पेन्शन म्हणून मिळणार आहे. किमान 25 वर्षे सेवा पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्यांसाठी हा फायदा लागू आहे. ज्यांनी 10 वर्षापेक्षा जास्त पण 25 वर्षापेक्षा कमी सेवा केली आहे, त्यांना अनुपातिक पेन्शन मिळेल. किमान 10 वर्षे सेवा पूर्ण केल्यास कर्मचाऱ्यांना 10,000 रुपये प्रतिमाह किमान पेन्शन मिळणार आहे. कर्मचाऱ्याच्या मृत्यूच्या स्थितीत पेन्शन रकमेपैकी 60% रक्कम कुटुंबाला पारिवारिक पेन्शन म्हणून मिळणार आहे. या योजनेमुळे कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर आर्थिकदृष्ट्या सुरक्षित राहता येईल. युनिफाईड पेन्शन स्कीमसाठी पात्रता. सदरील योजना केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आहे. कर्मचाऱ्यांनी राष्ट्रीय पेन्शन प्रणाली अंतर्गत UPSचा पर्याय निवडला पाहिजे. किमान 10 वर्षे सेवा पूर्ण करणे आवश्यक आहे.